मल्लखांब 100% महाराष्ट्राच्या आणि भारतीय मातीमध्ये रुजलेला आणि मोठा झालेला खेळ. जमिनीत रोवलेल्या एका खांबावर खेळाडू आपल्या कसरती या खेळामध्ये दाखवतात. परंतु या खेळात प्रावीण्य मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत आणि शरीरामध्ये लवचिकता असणं गरजेचं असतं. मनाची एकाग्रता आणि उत्तम शारीरिक स्वास्थ्य यासाठी हा खेळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भारतीय मातीत रुजलेल्या या खेळाच्या फांद्या आता जगभरात फोफावण्याच्या तयारीत आहेत. याच मल्लखांबाची प्रात्यक्षिकं आज मुंबईकरांना अनुभवायला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेत मल्लखांब स्पर्धेला खेळाडूंनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी खेळाडूंचा उत्साह हा पाहण्यासारखा होता. भाजप आमदार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मुंबई आणि उपनगरात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. काळाच्या ओघात विस्मरणात जात चाललेल्या खेळांना स्पर्धेचं रूप देत मंगलप्रभात लोढा यांनी मुंबईकरांकडून कौतुकाची पावती मिळवली आहे.